श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. 13 तारखेला आपली होळी येणार आहे आणि होळीच्या दिवशी आपल्याला काही उपाय जे असतात ते आपल्या घरामध्ये करायचे असतात किंवा तुम्हाला सांगेल आपल्या घरामध्ये जर असे प्रॉब्लेम असतील तर नक्कीच तुम्ही करू शकतात. बघा, होळीच्या दिवशी मुला मुलींचे जर लग्न जमत नसतील तर त्यासाठी मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. तसंच तुमच्या घरात नवरा बायकोमधील वादविवाद असतील, पती पत्नीमध्ये वादविवाद होतील, त्यासाठी देखील आपण उपाय बघणार आहोत. तसंच तुम्हाला सांगेल की आपल्याला राहुचा त्रास असेल त्यावर देखील एक उपाय करणार आहोत. म्हणजेच आपल्याला हे जे उपाय आहे ते होळीच्या दिवशी करायचे आहेत आणि नक्कीच हे उपाय जाणून घ्या. काही तिथी अशी असतात की त्या दिवशी आपण हे उपाय केल्याने ते सिद्धीत जात असतात. जसं मी तुम्हाला बोलली, मागे पण बोलली की फाल्गुन पौर्णिमा जी आहे ही मोठी पौर्णिमा आहे आणि त्या दिवशी आपण जे काही उपाय करत असतो ते पूर्णत्वाला जात असतात, म्हणून तुम्हाला हे उपाय करायचे असतात. आता पहिला उपाय आपण बघणार आहोत की मुला मुलींचे लग्न जमत नाही त्यासाठी आपल्याला कोणता उपाय करायचा आहे किंवा कशा प्रकारे उपाय करायचा आहे. तर तुम्हाला सांगेल होळीच्या दिवशी प्रभावी असा तोडगा आहे. तर 7 लवंग, एक सुपारी घ्यायची आहे, काळे तीळ थोडे घ्या, काळा उडीद जो आपल्याला माहिती आहे सगळ्यांना तो आपल्याला घ्यायचा आहे आणि तुम्हाला ही पुडी बांधायची आहे, एक पुडी बांधायची आहे आणि गंगाजल आहे ते त्याच्यावरती शिंपडायचं आहे. हा जो पुडीचा उतारा असतो तो आपल्याला मुलगा किंवा मुलगी असेल त्यावरून आपल्याला 7 वेळा उतरवायचा आहे. आता जो उतारा किंवा जी पुडी असते ती उतरवून घ्यायची आहे. उतरवून घेतल्यानंतर अँटी क्लॉकवाईजच उतरवायची आहे. काही तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, या प्रकारे तुम्ही उतरवू शकतात. आणि त्यानंतर तुम्हाला सांगेन उतरवल्या 7 वेळा उतरवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला सार्वजनिक होळी जिथे असेल तुमच्या घराजवळ त्या होळीमध्ये हा उतारा दहन करायचा आहे. मात्र हा उतारा तुम्हाला सांगेल 2 तास आधी करायचा आहे. पुडी दहन करताना मनोकामना तुम्हाला बोलायची आहे. लग्नाविषयी जर जमत नसेल तर कुणाचं लग्न जमत नसेल तर त्याविषयी तुम्हाला तिथे म्हणायचं आहे. तसे तुम्हाला होळी समोर जेव्हा ती पुडी दहन करत असतो तेव्हा तुम्हाला जी काही मनोकामना आहे ती पुडी हातात घ्यावी, नंतर आपण दहन करावी. पुडी हातात घेऊन नंतर आपण घरी वापस यायचं. मात्र घरी वापस येत असताना कुणाशीही बोलायचं नाही, न बोलता आपण आपल्या घरी गुपचूपपणे निघून यायचं. मात्र हा तोडगा करत असताना तुम्हाला सांगेन, हा तोडगा करत असताना मुलाचा किंवा मुलीचे जे वडील असतील त्यांनी करावा. वडील नसतील तर मोठा भाऊ असेल तुम्हाला तर भावाने देखील केला, मोठा किंवा लहान भाऊ असेल त्यांनी केला तरी देखील चालेल, काही हरकत नाही. या पद्धतीने कोणीही केला तरी देखील चालेल. मात्र एवढं सांगेल की आपण जी पुडी टाकणार आहोत तेव्हा मात्र तुम्हाला हा मनोकामना पूर्ती जी असेल तुमच्या लग्नाविषयी ते तिथे तुम्हाला सांगायची आहे. तुम्हाला बघा पुढचा तोडगा असा बघणार आहे उपाय आपण की ज्यांना कुणाला राहुचा त्रास असेल, राहू आपल्या कुंडलीमध्ये असेल आणि राहू जर त्रास देत असेल, अशा गोष्टी असतील तर तुम्हाला सांगेल गूळ आणि एक नारळ घ्यायचा आहे. ज्यांना कुणाला त्रास असेल त्यांच्यावरून तुम्हाला उतरवायचा आहे. कुणीही उतरवला तरी देखील चालेल. हा उतारा उतरवायचा आहे आणि होळीमध्ये दहन करायचं आहे. हे दहन करताना सेम तसंच करावं. आपण सार्वजनिक होळी जी असेल तिथे हा उतारा उतरवून न्यायचा आणि होळीत टाकावा. याने आपल्या कुंडलीतील जो राहू दोष असतो किंवा राहूचा जो काही त्रास तुम्हाला होत असेल हा वर्षभरासाठी शांत होत असतो. तर हा सोपा आणि साधा उपाय हा नक्कीच सगळ्यांनी करावा, ज्यांना कोणाला राहूचा त्रास असेल त्यांनी. आता तुम्हाला सांगेल की जी राख असते, होळीची जी राख असते त्यापासून देखील आपण म्हणजे उपाय वगैरे करू शकतो. ज्यांच्या घरामध्ये करणी बाधा, भूत प्रेत असं तुम्हाला वाटत असेल किंवा जीव घाबरत असेल, छाती दडपल्यासारखी होत असेल किंवा झोपेमध्ये दचकून उठणे अशा गोष्टी जर घडत असतील तर तुम्हाला सांगेल होलिकेची जी राख असते बघा, दुसऱ्या दिवशी तुम्ही राख घेऊन या. राख, मीठ आणि राळी जी असते ही घरामध्ये आपल्याला एका ठिकाणी ठेवून द्यायची आहे. एका बरणीत ठेवा किंवा पुडी बांधून ठेवा. अशा प्रकारे आपल्या हात लागणार नाही अशा ठिकाणी तुम्ही ती राख आणि ती पुडी ठेवून द्यायची आहे. तुमच्या घरात जर तुम्हाला अशी बाधा वाटत असेल तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. पुढच्या वर्षी नव्याने तुम्ही परत हा उपाय करायचा. जी राख असेल ती आपण वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करावी ती बुडी आणि पुढच्या वर्षी परत हा या प्रकारे उपाय करू शकतो. बघा, पती पत्नीमध्ये वाद होत असतील, खूप भांडणं होत असतील, खूप काही मतभेद होत असतील किंवा मुलांविषयी असू द्या किंवा पती पत्नीविषयी असू द्या, असं तुमच्या घरामध्ये घडत असेल तर तुम्हाला सांगेल, जो कोणी व्यक्ती ऐकत नाही किंवा जे काही तुम्हाला म्हणजे वाटतं, मनामध्ये वाटतं, तर एक कागद घ्या, वही पेन घ्या आणि त्यावरती तुमच्या ज्या मनात आहे, जे काही आहे, जे वादविवाद आहेत किंवा जे काही आहे ते तुम्ही त्या कागदावर वाईट गोष्टी लिहायच्या आहेत. वाईट गोष्टी सांगत आहे मी तुम्हाला. तर वाईट गोष्टी ज्या असतात त्या तुम्हाला एका कागदावर लिहायचं आहे आणि जो कागद असतो तो तुम्हाला होळीच्या दिवशी होलिका दहन जेव्हा होत असतं तेव्हा तिथे टाकून यायचं आहे आणि मनातल्या मनात तुम्हाला माझ्या जीवनामध्ये सगळं सकारात्मक होणार आहे, माझे वाईट दिवस जे आहेत त्याचा इथे भस्म होत आहे असं तुम्ही स्वतः फील करायचं आहे. स्वतः मनाला तुम्हाला सांगायचं आहे आणि सकारात्मक विचार करायचे आहे. तर तुमच्या मुलांविषयी असू द्या, मुलं ऐकत नाही, मुली ऐकत नाही किंवा नवरा बायकोचं जमत नाही, भांडण वादविवाद असतील तर त्या गोष्टी तुम्ही लिहू शकतात आणि या प्रकारे तुम्ही हा देखील छोटासा उपाय तुम्ही करू शकतात. होलिकामध्ये त्या दिवशी जे काही तुम्ही भस्म करणार आहात, दहन करणार आहात ते तिथे संपणार आहे. म्हणून तुम्हाला सांगेल की या प्रकारे देखील तुम्ही उपाय करू शकता. तसंच तुम्हाला यश प्राप्ती मिळत नसेल, नोकरी असू द्या, धंदा असू द्या, व्यवसाय जे काही असेल त्यामध्ये तुम्हाला जर यश प्राप्ती मिळत नसेल तर त्यासाठी तुम्हाला सांगेल, एक खोबऱ्याची वाटी घ्या. खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला साखर घालायची आहे. साखर भरून घ्या आणि जी साखर भरलेली खोबऱ्याची वाटी जी आहे ती होळीमध्ये तुम्हाला अर्पण करायची आहे आणि अर्पण केल्यानंतर तिथे तुम्हाला तुमची इच्छा जी असेल ती बोलायची आहे. ही सेवा किंवा हा उपाय केल्यानंतर तुमच्या यशामध्ये जे काही अडथळे येत असतात ते अडथळे दूर होण्यासाठी मदत होईल. पुढचा उपाय आपण बघणार आहोत की आपल्या घरामध्ये भरभराटी राहण्यासाठी, आर्थिक जी आपली कंडिशन चालू असेल, वाईट कंडिशन चालू असेल, तर आर्थिक यश प्राप्तीसाठी किंवा लक्ष्मी माता स्थिर राहण्यासाठी सुद्धा जी होळीची राख असते त्याचा आपण उपाय करू शकतो. बघा, होळीची राख जी असते दुसऱ्या दिवशी आपण थोडीशी राख जी असते ती आपल्या घरी आणायची आहे. लाल वस्त्र जे असतं, लाल कापड आपण घ्यायचं आहे आणि त्यामध्ये छोटीशी पोटली आपल्याला बनवायची आहे. लाल कपड्यामध्ये ती बांधायची आहे. छोटीशी पोटली बनवा आणि ती आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. या प्रकारे केल्यानंतर आपल्या घरामध्ये भरभराटी येत असते आणि आपल्या घरामध्ये आर्थिक तंगी जी असते ती कुठेतरी कमी व्हायला मदत होत असते आणि आपला कर्जबाजारीपणा हा कमी होत असतो. तसेच तुम्हाला सांगेल, या दिवशी पौर्णिमा राहत असते तर पौर्णिमेच्या दिवशी जे काही आपल्या घरामधील जुने कपडे असतील किंवा भंगार असेल किंवा जे काही असेल ते आपल्या घरातून बाहेर काढायचं आहे आपल्याला. कपडे असू द्या, चपला असू द्या, जे काही असेल आपल्या घरात राहायला नको पौर्णिमेच्या दिवशी. ही पौर्णिमेला आपल्या घरातील साफसफाई आपल्याला करायची आहे. म्हणजेच वाईट ज्या नकारात्मकता तयार करत असतात आपल्या घरामध्ये अशा वस्तू आपल्याला बाहेर काढायच्या आहेत आणि सकारात्मक गोष्टी येतील अशा प्रकारे आपल्याला आपलं घर बनवायचं आहे. तसेच तुम्हाला सांगेल, रद्दी जर तुमच्या घरात असेल ती सुद्धा आपल्याला बाहेर काढायची आहे. तुमच्या घरात स्वच्छता करायची, घाण राहू द्यायची नाहीये आणि तुटके सामान जे असेल ते आपल्याला बाहेर काढायचे आहे, जेणेकरून आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे ती आपल्या घरात राहायला नको. होळीच्या दिवशी त्याचं दहन करायचं आहे आणि सकारात्मक आपलं घर बनवायचं आहे. आणि तसंच मी तुम्हाला सांगेल, नुसतंच घर नाही तर आपलं मन जे असतं त्या दिवशी होळीच्या दिवशी जेव्हा पण तुम्ही होळीची पूजा करणार आहे त्या दिवशी आपण एक वाईट विचार जी असेल किंवा वाईट सवय जी असेल तुम्हाला अदरवाईज म्हणजे XYZ कुठलीही सवय असू द्या, तुम्हाला तुमच्या वागण्यामध्ये असू द्या किंवा जी काही वाईट सवय असेल ती आपण सोडायची आहे. जरी वाईट सवय तुम्हाला नसेल पण चांगली सवय लावायचा एक प्रयत्न करायचा आहे त्या दिवशी. म्हणजेच काय, आपल्यामधील वाईट गुण जो असतो तो जाळायचा प्रयत्न करायचा आहे आणि नव्याने आपण प्रत्येक गोष्ट ही चांगली शिकायची. आपला महिना लागणार आहे चैत्र महिना, तो नव्याने आपल्याला सुरुवात करायची. चैत्र महिन्यामध्ये आपलं नवीन वर्ष जे आहे ते नव्याने चांगल्या गुणांनी संपन्न करायचं आहे. म्हणून शेवटची पौर्णिमा आहे तर आपल्यामधील देखील वाईट गुण हे तिथे सोडायचे आहेत आणि चांगले गुण आपल्याला घ्यायचे आहेत. चला मग सांगितलेली माहिती जी आहे ती इथे थांबवते. सगळ्यांनी या प्रकारे तुम्ही तुमच्या परीने उपाय करू शकता. तुम्हाला जे अडथळे असतील त्या पद्धतीने तुम्ही हे उपाय करू शकता. सांगितलेली माहिती इथेच थांबवते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.